उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळ्यामध्ये आंबट खायला तर खूपच आवडतं आणि त्यातल्या त्यात कैरी, आंबा, लोणचं खूपच आवडते खायला. तर अशाच प्रकारे मी सुद्धा तुमच्यासोबत एक छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे. तुम्हीसुद्धा कैरी पन्ह असंच करतात का? पन्ह तर सगळेच करतात बघा, परंतु मी सुद्धा अशा प्रकारे केलं तर तुम्ही पण असंच करता का नक्कीच सांगा. सर्वप्रथम आमच्या गावाकडून यांनी कैऱ्या आणल्या होत्या, म्हणजे आमच्या शेतातच झाडं वगैरे आहे, तर हे गावाकडं चक्कर मारायला गेले हे आणि समर्थ, तर यांनी गावाकडून कैऱ्या आणल्या. मग मी त्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घेतल्या. त्याच्यानंतर कुकरमध्ये छानपैकी अशा स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर उकडायला ठेवल्या. जसं पाणी पाहिजे तशा प्रकारे मी 2-3 ग्लास पाणी टाकलं आणि 2 शिट्ट्या करून घेतल्या. 2 ते 3 शिट्ट्या झाल्या माझ्याकडून आणि एक शिट्टी जरा जास्तीचीच झाली. खरं म्हटलं तर याची 1 किंवा 2च शिट्ट्या करायला पाहिजे होत्या, परंतु मी 3 शिट्ट्या करून घेतल्यामुळे जास्तच आंबे उकडले, म्हणजे कैऱ्या ज्या आहे त्या जास्तच उकडलेल्या आहे. तर अशाच प्रकारे कैरी आपली छान प्रकारे उकडलेली आहे. त्याच्यानंतर कैरी थोडीशी थंडी करायला ठेवली एका साईडला. थंडी झाल्याच्यानंतर त्यात आतमधला जो गर आहे तो गर मी काढून घेतलेला आहे चमच्याने. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये आता कैऱ्या जवळपास तुम्ही बघितलेल्या आहे 6 ते 7 कैऱ्या होत्या. त्याच्यानंतर मला इथं जवळपास 0.75 किलो साखर लागली. तर मला वाटलं होतं थोडीशी कमी लागेल, परंतु 0.75 किलो साखर लागली. हीच कैरी जर का पेवंदी आंबा किंवा दुसरी जर का असती तर कमी साखर लागली असती, परंतु आपल्या गावाकडली कैरी आहे, गावरान कैरी आहे, तर खूपच आंबट आहे, त्यामुळे जरा जास्तच साखर लागली. अशा प्रकारे मी साखर टाकून घेतली. नंतर थोडीशी विलायचीची पूड टाकली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एक वेळेस मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 2 डब्यामध्ये मी असं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घट्ट होण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. एकदम छान असं घट्ट झालेलं होतं दुसऱ्या दिवशी. आता आपल्याला पाहिजे तसं आपण कैरी पण करून पिऊ शकतो. त्याच्यानंतर समर्थला पण एवढं आवडतं हे आम्रखंड श्रीखंडासारखं लागतं, त्यामुळे तर तो पोळीसोबतसुद्धा खातो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.